पावसाळ्याच्या दिवसामध्ये मसालेदार आणि चटपटीत गरमागरम स्वीट कॉर्न खायला खूप छान लागतात आणि हेल्दीही असतात. नक् मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नक्की एकदा मसालेदार आणि चटपटीत स्वीट कॉर्न बनवून पहा, खूप छान लागतात, तुम्हालाही आवडतील. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी स्वीट कॉर्न रेसिपी बनवणार आहे. त्या इथे मी बाजारामध्ये स्वीट कॉर्नचे जे कणीस भेटतं त्याचं मी दाणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला कढईमध्ये हे सर्व स्वीट कॉर्न काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला हे सगळे स्वीट कॉर्न आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये मी पाणी ओतत आहे. तरी स्वीट कॉर्नची सर्व दाणे बुडतील एवढं पाणी ओतायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकत आहे. मीठ टाकलं म्हणजे व्यवस्थित स्वीट कॉर्न आहे ते शिजले जातात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शिजेपर्यंत झाकूनच ठेवायचं आहे. बरोबर दहा मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता स्वीट कॉर्नचे जे दाणे आहेत ते फुललेले आहेत, शिजले आहेत का ते चेक करून पाहूया. तर याच्यातला एक घ्यायचा आहे आणि हाताने असं बघायचं आहे. तर इथे बघू शकता स्वीट कॉर्न व्यवस्थित शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे स्वीट कॉर्नचे जे दाणे आहेत ते आपण काढून घ्यायचे आहे. त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. सर्व स्वीट कॉर्न अशाच पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता एका ताटामध्ये मी सर्व शिजवलेले स्वीट कॉर्न काढलेले आहेत. आता इथे मी कढईमधलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता मी त्याच कढईमध्ये अगदी चटपटीत आणि मसालेदार स्वीट कॉर्न बनवणार आहे. आता याच्यामध्ये बटर मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. बटर व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये हे स्वीट कॉर्न टाकत आहे. स्वीट कॉर्न टाकले की हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बटरचं जी फ्लेवर आहे त्या या शिजवलेल्या स्वीट कॉर्नना पूर्णपणे लागला जातो. आता याच्यावरून थोडेसे मसाले टाकूया.
इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही मिरची पावडर घेऊ शकता. पाव चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे. थोडेसे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. इथे मी थोडंसं ऑरेगनो घेतलेलं आहे, एक टीस्पून ऑरेगनो आहे. जर ऑरेगनो आणि चिली फ्लेक्स नसेल, नाही घातलं तरी चालेल. इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित स्वीट कॉर्नला लावून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच व्यवस्थित मसाले आहे ते स्वीट कॉर्नला लावून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित स्वीट कॉर्नला लावून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम स्वीट कॉर्न सर्व करायचे आहेत. तर इथे मी मसालेदार आणि चटपटीत स्वीट कॉर्न सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी मसालेदार झालेले आहेत. गरमागरम स्वीट कॉर्न पावसाळ्याच्या दिवसामध्ये खायला खूप छान लागतात आणि हेल्दीही असतात. नक्की आवर्जून बनवून पहा. लहान मुलांना तर खूप आवडतात अशा पद्धतीने स्वीट कॉर्न बनवले तर. इथे बघू शकता मी या चार प्लेटमध्ये मसालेदार आणि चटपटीत स्वीट कॉर्न सर्व केलेले आहेत. अगदी मसालेदार आणि चटपटीत झालेले आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नक्की एकदा मसालेदार आणि चटपटीत स्वीट कॉर्न बनवून पहा. खूप छान लागतात, तुम्हालाही आवडतील. तुम्हालाही चटपटीत आणि मसालेदार स्वीट कॉर्नची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.